जय जिजाऊ, जय शिवराय. या ठिकाणी खोपोली घाटाच्या खाली आम्ही सर्व आंदोलक या ठिकाणी बीड येथील पाटोदा येथील आंदोलक सुद्धा या ठिकाणी आंघोळीसाठी थांबले. आम्ही सुद्धा या ठिकाणी आंघोळीसाठी थांबलो होतो आणि आमची सर्वांची या ठिकाणी भेट झाली. खरं पाहता एवढं तीन कोटी मराठ्यांचं आंदोलन असून पण आम्ही सगळे आंदोलक आज मराठा एक झाला व आज आम्ही सगळे सख्या भावाप्रमाणे या ठिकाणी आमची वागणूक आहे सर्वांची. आम्ही एकमेकाला आज सख्खे भाऊ झालो आहे. मनोज पाटील जरांगे यांनी सांगितलं आहे की भावकी सोडा, गट तट सोडा, पक्ष सोडा आणि आज मराठ्याच्या आरक्षणासाठी एकजुटीने सगळे उभे राहा. आज आम्ही हे बीडचे बांधव असून, सर्वजण असून आज आम्ही जे आंदोलक भेटतात त्यांना आम्ही फार सख्या भावासारखे आम्हाला वागणूक देतात. आणि पुणे जिल्हा, रायगड जिल्हा या ठिकाणी त्यांची सेवा बघून आम्हाला एवढा आनंद होतोय की आमच्या डोळ्यात अक्षरशः पाणी येत आहे आणि ते सर्वजण आम्हाला या ठिकाणी देवाप्रमाणे वागणूक देत आहेत की खरं मराठवाड्यातील जे आंदोलक आहे ते खऱ्या अर्थानं या आंदोलनामध्ये सहभागी झाले आणि मोठ्या प्रमाणात वेळ देऊन हे आंदोलन सक्सेस करण्यामध्ये या सगळ्या मराठवाड्यातील आंदोलकांचा सिंहाचा वाटा आहे असं त्यांना वाटतं. परंतु आम्हाला असं वाटतं की यांची जी सेवाभाव वृत्ती बघून आणि यांचा जो सेवाभाव स्वभाव बघून आम्हाला सुद्धा खूप आनंद होतोय. आमच्या सुद्धा अक्षरशः डोळ्यात पाणी येतंय. या ठिकाणी या ठिकाणी बीडचे आंदोलक आपल्याला दोन मिनिटं शब्द बोलतील.